Waghmare तथा बोरुडे परिवाराकडून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या सोहळ्यामध्ये. आज विद्याताई यांच्या डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमासाठी आपण सारे जमलो आहोत. मातृत्व हे कर्तृत्व घेऊन येतं असं म्हटलं जातं. गर्भावस्था जितकी सुंदर आहे त्याहूनही सुंदर असतं आपल्या बाळाला हातात घेणं आणि त्याच्यावरती चांगले संस्कार करून वाढवणं. मातृत्व कर्तृत्व घेऊन येतं आणि याच कर्तृत्वाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. या होऊ घातलेल्या लाडक्या जीवासाठी आपण एकदा शुभेच्छा आणि आशीर्वाद करूया. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. एक खूप सुंदर कविता की ज्यात वर्णन आहे काय असते ही अवस्था आणि किती सुंदर असते. तर मला या निमित्ताने, विद्याताईच्या डोहाळ्या जेवणाच्या निमित्ताने ही कविता तुम्हा सर्वांना ऐकवायला खूप आवडेल. युगायुगांचे संबंध ऋणानुबंधांच्या गाठी, युगायुगांचे संबंध ऋणानुबंधांच्या गाठी, निसर्ग सज्ज झाला आहे बाळाच्या स्वागतासाठी. बाईचा जन्म किती जबाबदार तथा अवघड आहे. एका बाळाला जन्म घालणे हे सुख जरी तिच्या पदरी असलं तरी या बाळाला चांगले संस्कार देऊन वाढवणे कित्येक जबाबदाऱ्या नकळतपणे तिच्या खांद्यावर येऊन पडतात. हेच एका गाण्याच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करत आहे.